नुकतेच महाराष्ट्रातील बारा किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याने महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केला असून सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहेत अनेक जण आपल्या लाडक्या बाप्पा समोर वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करत असतात असाच एक आकर्षक देखावा ठाण्यातील शाळेत शिकणाऱ्या कार्तिक निलेश मंडली या मुलाने सादर केला असून जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखाव्यांचं कौतुक होत आहे या देखाव्यात बारा किल्ल्यांचे चित्रच नाही तर त्यांची माहिती देखील देण्यात आली हा देखावा बनवण्यासाठी पाच ते सहा दिवस लागला असल्याचे कार्तिक निलेश मंडलिक यांनी सांगितले युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले होते त्याचा वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार देखरेख करणार त्याचं सगळं युनेस्को करणार आणि त्या बारा किल्ल्यांचा संकल्पना आम्ही गणेश गणरायाच्या डेकोरेशन मध्ये मांडण्याचा प्रयत्न केला किती वेळ लागला बन आहे बनवायला आणि कोणत्या मदतीला होता घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी पाच सहा दिवस लागले सगळं